नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या 26 फेब्रुवारी 2025ला आहे महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीला आपल्याला श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता हे पारायण कधी करायचं, कसं करायचं, याचे नियम काय आहेत, पूजा कशी करायची, त्याचबरोबर उद्यापन कसं करायचं, अशी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, महादेवांच्या भक्तांसाठी महाशिवरात्रीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. देशभरात अनेक शिवभक्त या शिवरात्रीच्या दिवशी दिवस हा अतिशय उल्हासाने उत्साहाने आपण साजरा करत असतो. भगवान शिवांची सेवा उपासना या दिवसामध्ये आपण करत असतो. त्यातीलच एक म्हणजे सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण. बघा मंडळी, जीवनात येऊन एकदा तरी आपल्याला हे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आपल्याला करायलाच पाहिजे. यामुळे आपले जे दुर्धर रोग असतात, अपमृत्यू असतो, दुःख, दारिद्र्य, कर्ज, मंगल कार्यात येणाऱ्या अडचणी या सर्वांचं निवारण होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी राहण्यासाठी आपल्याला हे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आपल्याला एकदा तरी जीवनात येऊन करायचंच आहे. बघा मंडळी, आपलं नशीब, आपलं प्रारब्ध बदलण्याची ताकद ह्या शिवलीलामृत ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथाचे पठण आपण जर श्रद्धेने विश्वासाने जर केलं ना तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला वैभव प्राप्ती होऊ शकते. तर असं हे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आहे. आता हे पारायण करता कसं करायचं, याचे नियम काय आहेत हे जाणून घेऊया. बघा मंडळी, सर्वात अगोदर आपल्याला पारायण काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मांसाहार करायचा नाही, हॉटेलमधील जेवणसुद्धा आपल्याला खायचं नाहीये. झोपताना कॉट गादीवर आपल्याला झोपायचं नाही, खाली सतरंजी गोधडी वगैरे टाकून आपण झोपायचं आहे. पारायण काळात शरीराने आणि मनाने आपल्याला सुचिरभूत राहायचं आहे. पारायण करताना आपल्याला संकल्प करूनच पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि बघा, या ग्रंथाचे पारायण स्त्री पुरुष सर्वजण करू शकतात. शक्य असल्यास हे पारायण करताना आपल्याला पांढरे कपडे घालूनच आपल्याला हे पारायण करायचे आहे. त्यानंतर बघा, पारायण करताना आपल्याला उपवास करायची गरज नाही. उपवास करायची गरज नाही. जर तुमचा एखादा मधातच उपवास आला तर तो तुम्ही करू शकता, पण स्पेशली असं 7 दिवस आपल्याला पारायण उपवास करायची गरज नाही. पारायण काळात जर समजा काही अडचण आली, स्त्रियांना मासिक धर्म आला किंवा सुतक किंवा इतर काही अडचण आली तर पारायणामध्ये खंड पडू द्यायचा नाही. इतर कोणाकडून तरी आपल्याला म्हणजे आपले शेजारी नातेवाईक असतात त्यांच्याकडून आपल्याला हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे.
पारायण तसंच ठेवून नंतर कधी करू असं चालत नाही. हे पारायण कोणाकडून तरी वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर या काळामध्ये आपल्याला कायम नेहमी आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करत राहायचा आहे. नंतर पारायण काळामध्ये आपल्याला पावित्र्य जपायचं आहे, पोथीचं पावित्र्य जपायचं आहे. पोथीची पूजा करूनच आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि पोथी बघा या एका जागेवर आपण ठेवली तर 7 दिवस ते तिथेच ठेवायची आहे. परत उचलून हलवून म्हणजे इथे ठेव तिथे ठेव असं करायचं नाही, पोथीला हलवायचं नाही. 7 दिवस पोथी तिथेच ठेवायची आणि पोथीच्या खाली आपल्याला पहिल्या दिवशी आसन देऊनच आपल्याला पोथी त्यावर ठेवायची आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपली पोथी वाचून होईल त्यावेळेस पोथी वाचून झाल्याच्या नंतर दररोज आपल्याला पूजा केल्याच्या नंतर वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. तर हे असे साधे सोपे, अगदी साधे सोपे असे नियम पाळून आपल्याला ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर आता हे पारायण करत असताना आपल्याला पूजा करायची असते. आता ही पूजा कशी करायची बघा, आता तुम्ही वेगळी पूजा मांडू शकता. जर तुम्हाला देवघरामध्ये शक्य असल्यास तुम्ही देवघरामध्ये सुद्धा देवघराच्या समोर पाट ठेवून त्याच्यावर पांढरे वस्त्र अंथरवायचे, तिथे दिवा लावायचा. जर तुमच्याकडे महादेवाचा पूर्ण कुटुंबाचा म्हणजे त्यामध्ये भगवान शिवशंकर, पार्वती, गणपती, कार्तिकेय, नंदी हे जे त्यांचं पूर्ण कुटुंब आहे असा जर फोटो असेल तर तो फोटो ठेवायचा आहे. फक्त महादेवाचा फोटो ठेवू नका, तो आपल्या संसारिक माणसाच्या घरामध्ये नाही ठेवत. तर असं कुटुंब असलेला फोटो तुम्ही ठेवू शकता. फोटो ठेवायचा, त्याच्यासमोर अखंड 7 दिवस तेवत राहील असा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि आपल्याला त्यानंतर दररोज पूजा करायची आहे. शक्य असल्यास दररोज पांढरी फुलं आपल्याला अर्पण करायची आहे. त्यांना महादेवाला आपल्याला भस्म अर्पण करायचे आहे, माता पार्वतीला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या, गणपतीला वस्त्र अर्पण करायचं आहे. नंतर तो दिवा धूप दीप लावायचा, पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आणि आपल्या पारायणाला आपल्याला सुरुवात करायची. तर बघा मंडळी, आता आपल्याला पारायण शिवरात्रीसाठी आपण हे पारायण करत आहोत. एरवी जेव्हा आपल्याला हे पारायण करायचं असतं तर ते आपल्याला सोमवारीच या पारायणाची सुरुवात करायची असते. पण आता आपण महाशिवरात्रीसाठी आपण हे पारायण करत आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, 26 तारखेला या पारायणाची आपल्याला सांगता येईल अशा प्रकारे आपल्याला करायचे आहे. तर यासाठी आपल्याला 20 तारखेलाच आपल्याला पारायणाला सुरुवात करावी लागेल. म्हणजे 7 दिवसाचं आपलं हे पारायण होऊन जाईल. म्हणजे 20 तारखेला एक दिवस, 21, 22, 23, 24, 25 आणि 26, 7 दिवसाचं पारायण आपल्याला करायचं आहे. तुम्ही 3 दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. जर तुम्हाला 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर 24 तारखेला तुम्हाला पारायणाला सुरुवात करावी लागेल.
म्हणजे बघा, या ग्रंथामध्ये 14 अध्याय आहेत, 14 अध्याय आहेत. जर तुम्ही 7 दिवसाचं पारायण करणार असाल तर दररोज 2-2 अध्याय घेतले तर तुमचे 7 दिवसाचं पारायण होऊन जातं. आणि जर तुम्हाला 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला 24, 25 आणि 26 तारखेला दररोज तुम्हाला 5-5 अध्याय घ्यावे लागतील. अशा प्रकारे आपल्याला हे 3 दिवसाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. बघा मंडळी, आता जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 26 तारखेला पूर्ण एक दिवसामध्ये सुद्धा हे पूर्ण पारायण सुद्धा करू शकता. पण हे पारायण यामध्ये खूप लोड येऊन जातो, कारण 14 अध्याय, खरं तर या पोथीमध्ये 15 अध्याय दिलेले आहेत, पण 15वा अध्याय आपल्याला वाचायचा नसतो. जी पुरातन पोथी आहे त्यामध्ये 14च अध्याय दिलेले आहेत. काही काळापूर्वी यामध्ये 15वा अध्याय ॲड केलेला आहे. जर तुमची इच्छा असेल तर तो तुम्ही 15वा अध्याय देखील त्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी शेवटच्या दिवशी आपल्याला तुम्ही वाचू शकता, पण नाही वाचला तरी देखील चालतो. तर बघा, जर तुम्ही 7 दिवसाचं पारायण करत आहात, शक्यतो हे 7 दिवसाचंच पारायण केलं जातं. जर तुम्ही 7 दिवसाचं करत असाल तर 20 तारखेला तुम्हाला काय करायचं आहे, 20 तारखेला सकाळी किंवा 19 तारखेला संध्याकाळी तुम्हाला महादेवाच्या, तुमच्या जवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे 11 बेलपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. महादेवाची पूजा करायची, 11 बेलपत्र अर्पण करायची. आणि नंतर बेलपत्र अर्पण करत असताना जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुमचे संकट जे काही आहे ना, ते महादेवाला तुम्हाला बोलून दाखवायचं आहे आणि सांगायचं आहे की मी तुमचं 7 दिवसाचं शिवलीलामृताचं पारायण करत आहे, कुठलंही विघ्न न येता माझ्याकडून हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या आणि माझी ही इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांना सांगून ती पूर्ण करण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दररोज 20 तारखेपासून दररोज 2-2 अध्याय घेतले तर तुम्ही 26 तारखेला तुमची पारायण पूर्ण होऊन जाईल. आणि बघा, ज्यावेळेस आपलं पारायण होऊन जाईल त्यावेळेस दररोज आपल्याला जे आपल्या घरामध्ये आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. आरती झाल्याच्या नंतर शक्य असल्यास तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर बघा, आता उद्यापन म्हणजे असं विशेष असं काही नाही. आता 26 तारखेला असाही उपवासच आलेला आहे, तर उपवासाच्या दिवशी आपल्याला उपवासाचेच पदार्थ देवाला दाखवायचे आहेत आणि नंतर आरती वगैरे करून घ्यायची आहे. आरती झाल्याच्या नंतर संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला एक पांढरे वस्त्र आणि पांढरे तांदूळ यथाशक्ती तुम्हाला जेवढे घडतील तेवढे पांढरे वस्त्र आणि पांढरे तांदूळ आणि 11 रुपये दक्षिणा, 11 रुपये असो किंवा यथाशक्ती तुम्हाला जेवढी घडेल तेवढी दक्षिणा आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये एखाद्या गरजू व्यक्तीला द्या किंवा ब्राह्मणाला द्या किंवा एखादा गरजू तुम्हाला वाटलं की तुम्हाला हा याला द्यायचा आहे तर त्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी दान करायच्या आहेत, त्यावेळेस आपलं उद्यापन होऊन जातं. तर अशा प्रकारे आपल्याला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे.
तर आता हे पारायण कधी करायचं? तर बघा, तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा करू शकता किंवा दिवसभरात तुम्हाला जेव्हा मिळेल किंवा खूप चांगलं कधी विशेष असं म्हणजे हे प्रदोष काळामध्ये करणं हे खूप चांगलं मानलं जातं. प्रदोष काळ म्हणजे कोणचा? तर सूर्य मावळायच्या अगोदर 45 मिनटं आणि सूर्य मावळल्याच्या नंतर 45 मिनटं असा या प्रदोष काळामध्ये सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. तर बघा मंडळी, जर तुम्ही अशा प्रकारे हे पारायण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं तर नक्कीच भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतील आणि तुमचं सर्व दुःख दारिद्र्य दूर करतील. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.